असा बेदाग माणूस, त्याला तुम्ही संपवण्याची भाषा करतात. आणि हे जे आहेत ना सगळे, यांना असं वाटतं की लोकसभेत आम्ही यशस्वी झालो हिनाताई गावितांना पराभूत करण्यासाठी, पण त्यावेळची कारणं वेगळी होती. संविधान बदलणार हा नेरेटिव्ह, खोटा नेरेटिव्ह काँग्रेस यशस्वी करण्यात, सेट करण्यात यशस्वी झाली. आणि आदिवासी बांधवांना असं वाटायला लागलं की खरंच संविधान बदलेल, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी त्याही वेळेस आणि निवडणूक झाल्यानंतरही सांगितलं की स्वतः बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्यांदा जर पुन्हा या धर्तीवर जन्माला आले ते सुद्धा आता घटना बदलू शकत नाही, तर नरेंद्र मोदी घटना बदलण्याचा विषयच घेऊ शकत नाही. परंतु यांनी एक खोटा नेरेटिव्ह सेट केला. तो जर नेरेटिव्ह लोकांना शंभर टक्के पसंत असता किंवा त्यांना पचनी पडला असता तर हरियाणामध्ये शेवटच्या आठ दिवसात निवडणुकीचा रंग बदलला नसता आणि भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार बहुमताने आलं नसतं. पण काँग्रेस कर्तृत्वहीन झालेली आहे, काँग्रेस कर्तृत्व शून्य झालेली आहे, काँग्रेसकडे सांगण्यासारखं काहीच नाही.
अरे अरे फोन न करू नका.
दहा वर्ष नरेंद्र मोदींनी जे काम या देशामध्ये केलं त्याचा मुकाबला करण्यासाठी काँग्रेसकडे कुठलाही मुद्दा नाही. नरेंद्र मोदीवर आरोप करण्यासारखं, भ्रष्टाचारावर आरोप करण्यासारखं एकही प्रकरण त्यांच्याकडे नाही, म्हणून त्यांनी काय केलं, अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट केला.
मंडप कुठे विचारा ना कोणले बी. विचारा तुम्ही बरोबर.
पण या निवडणुकीत तुम्हाला सांगतो, मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा प्रवक्ता आहे, जबाबदारीने बोलतो. अडीच महिन्यापूर्वी नक्की डॉक्टर साहेब, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला अडचण या महाराष्ट्रात होती, परंतु जसं हरियाणाची निवडणूक ही शेवटच्या आठ दिवसात बदलली आणि त्या बदलण्याची कारणं आहेत की वरती सरकार नरेंद्र मोदींचं, उगाच आपण जातीयवाद करून किंवा आपण आपल्या हेव्या दाव्यामध्ये जर चुकीचं सरकार आलं तर आपल्या हरियाणाचा जो झालेला विकास आपण थांबून घेऊ, आणि तोच मेसेज या महाराष्ट्रात गेलेला आहे.
मग पुढे.
आणि आता या आठ दिवसापासून परवाचा सर्वे डॉक्टर साहेब तुम्ही बघा, तुम्ही अभ्यासू नेते आहात, एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर जागा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीला दाखवतायत. आणि जर मग उद्या सरकार पुन्हा आलं आणि कुठलाही वशिला न लावता पक्ष ज्यांना सांगतो की डॉक्टर विजयकुमार गावित आपको शपथ विधि के लिए तैयार रहना है, आपको फिर से कैबिनेट मंत्री हम बनाएंगे, पुन्हा कॅबिनेट मंत्री बनणाऱ्या आमदारा या उमेदवाराला तुम्ही नाकारणार आहेत का? बरं, मला हेमलता ताई एक प्रश्न मला माझे मित्र चंदूभाईंना विचारायचा आहे. अरे किमान तुमची भूमिका तरी प्रामाणिक ठेवा. तुम्ही महायुतीचे आता नेते आहात, शिंदे सेनेमध्ये तुम्ही अधिकृत प्रवेश केलेला आहे, पण तुमच्या भूमिका, मतदारसंघ बदलला की भूमिका बदलते. तुम्ही जेव्हा नवापूरमध्ये जातात त्या ठिकाणी तुम्ही शिरीष नाईकांसोबत असता, तिथे तुम्हाला आमचा उमेदवार दिसत नाही महायुतीचा. तुम्ही शहाला देतात, मान्य आहे, तुम्ही आपल्या राजेश पाडवींच्या सोबत आहात. तुम्ही अक्कलकुव्याला शिवसेना शिंदे गटाच्या तुम्ही सोबत आहात. मग महायुतीमध्ये तुम्ही दोन पक्षांच्या सोबत आहात, पण तुम्हाला फक्त नंदुरबारमध्ये विजय गावितांच्या साठीच एवढं तुमच्या मनामध्ये जहर का? हे विष का तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये भरून तुम्ही विजयकुमार गावित साहेबांना विरोध करता? काय बिघडवलं या माणसाने तुमचं? अरे आमच्यासारखी माणसं, कुठलाही लाभार्थी मी विजय गावित साहेबांचं नाही, कधी पाच रुपयाचं काम मागायला गेलो नाही, परंतु राजकारणात चांगली माणसं जगली पाहिजे, चांगली माणसं तगली पाहिजे, यासाठी तळमळीनं गेल्या तीस वर्षापासून भाजपचा चांगला वक्ता म्हणून मी प्रत्येक निवडणुकीत जातो. गेल्या निवडणुकीत सुद्धा दोरकर साहेब या ठिकाणी आहेत, माझे मित्र, कुठल्याही ते पक्षात नाहीत, पण तो व्यक्तिगत ते गावित साहेबांवर प्रेम करतात आणि त्यांचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणून मी या सभेला आलो. तुमचं नुकसान करून घेऊ नका. या मतदारसंघामध्ये इतका इमानदार, इतका प्रामाणिक, इतका मितभाषी, विनम्र, सोजवळ जनतेवर खऱ्या अर्थाने प्रेम करणारा असा त्या भागाच्या आजूबाजूची असणारी दहा पंधरा वीस गावं तीस गावाची लोक आम्ही बोलवतो. कालच्या परवाच्या मेळाव्यातला एकही माणूस तुम्हाला इथे परत आढळणार नाही आणि आजच्या मेळाव्यात असलेला उद्या नंदुरबारच्या सभेत दिसणार नाही. आणि म्हणून ही आता मी ही कितवी सभा घेतोय सर, डॉक्टर साहेब, या विधानसभेत ही माझी सत्तावीसवी सभा आहे. गावित साहेब आल्यानंतर ते बाहेर उभे असलेले आहेत ना, इथं जागा पुरणार नाही, पण एवढी मोठी सभा मी या सत्तावीस सभांमध्ये कोणत्याच उमेदवारासाठी बघितली नाही. अरे हा माणूस लोकांना आवडतो आणि जी माणसं लोकांना आवडतात, जनतेला आवडतात, त्यांना तुम्ही जनतेच्या हृदयातून काढू शकत नाही, एक लक्षात ठेवा. आता गेले ते दिवस राजकारणात विरासत पाहिजे, राजकीय घराण्यात जन्म झाला पाहिजे, विशेषतः काँग्रेसचा आशीर्वाद पाहिजे किंवा गांधी घराण्याचा गुलाम पाहिजे, या सगळ्या गोष्टी आता लोक विसरत चाललेले आहेत. कर्तृत्व असेल, प्रामाणिक काम असेल आणि तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन चालत असाल, या देशाशी आणि या मातीशी प्रामाणिक असाल तर मोलकरीण म्हणून काम करणाऱ्या, एका घरकाम करणाऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेले नरेंद्र मोदी सुद्धा या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा होऊ शकतात. आणि कदाचित पंडित जवाहरलाल नेहरू जितके वर्ष या देशाचे पंतप्रधान राहिले त्यापेक्षाही जास्त कार्यकाळ हा नरेंद्र मोदींचा पंतप्रधान म्हणून तुम्ही अनुभवणार आहात. दोरकर साहेब, गावित साहेबांच्या मंत्रिपदाला वेगवेगळ्या खाती सांभाळताना मला वाटतं वीस पेक्षा जास्त वर्ष झाली असावीत. तुम्हाला एक प्रश्न मला विचारायचा आहे की गावित साहेब मंत्री असताना कधीतरी आपल्या सत्तेची मस्ती त्यांच्या डोक्यात शिरली किंवा लोकांचा त्यांना कंटाळा आला भेटून भेटून आणि तुम्हाला न भेटता तुमचा मंत्री, तुमचा नेता निघून गेला, असं एकदा तरी कुणाला अनुभव आला असेल तर त्यांनी उभं राहून सांगावं एकदा की गावित साहेब तुम्ही माझा न ऐकता, माझे प्रश्न विचारात न घेता, माझं निवेदन न स्वीकारता तुम्ही सरळ निघून गेलात, असा एकही माणूस तुम्हाला आढळणार नाही. परंतु गावित साहेबांनी मंत्रिपदावर राहून हजारो लोकांना आपल्या सगळ्या योजनांचा लाभ दिला, असे किती लोक हात वर करा, बस एवढेच. तुमले काहीच भेटेल नाही का?
अरे लाडकी बहीण, लाडकी बहीण कोण कोण येतं, कोणाकोणाला येतात पगार? आणि हे काँग्रेसचे भामटे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे काही सांगतात की लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरती आहे. पण तुम्हाला सांगतो की तुम्हाला आज साडेसात हजार तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचे येऊन गेलेले आहेत. उद्या सरकार भारतीय जनता पार्टीचं परत येणार. आणि कालच अमित शहा साहेबांनी दोंडाईच्या सभेमध्ये सांगितलं की लाडली बहना पंधराशे वरून एकवीसशे रुपयावर येणार आहे, एकवीसशे रुपये दरमहा. हे म्हणतात महाराष्ट्राच्या तिजोरीत पैसा नाही, हे योजनेसाठी पैसा कुठून आणतील? अरे मुंबई आहे ना मुंबई, मुंबईतला महसूल दरवर्षी जो वसूल केला जातो ना त्याच्यात असे दोन महाराष्ट्र पोचले जातील एवढा महसूल आहे. परंतु सरकार प्रामाणिक लोकांच्या हाती पाहिजे तरच त्या योजना लोकांपर्यंत पोहोचू शकतात. परंतु यांनी काय तिजोऱ्या भरल्या. मला तर या ठिकाणी ताई बोलल्या की पवार साहेबांवर फार बोलू नका, पण दोन म्हातारे या महाराष्ट्रात फार चघून गेलेले आहेत, एक पवार साहेब आणि दुसरे डॉक्टर हेमंत देशमुख. दोघांचे वय चौऱ्याऐंशी. आता पवार साहेब काय म्हणतात की महाराष्ट्र माझ्या हातात द्या, मी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो. अहो साहेब, तुम्ही माझ्या वडिलांच्या जागी आहात, तुमचा मी खूप आदर, तुम्ही तुम्हाला साहेबांशिवाय कधी कुठल्या भाषणातून तुमचा नामोल्लेख अनादराने कधीच केलेला नाहीये. महाराष्ट्राचा चेहरा तुम्ही आता या चौऱ्याऐंशीव्या वर्षी बदलायला निघालात. अरे साठ वर्ष तुम्ही या महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, राजकारण करतायत. तुमच्या पक्षाला एकट्याच्या बळावर साठ वर्षात कधी सत्ता मिळवता आली नाही. तुमच्या मागच्या मायावतीने स्वबळावर सत्ता स्थापन केली, ममता बॅनर्जीने केली, जयललिताने केली, पण तुम्हाला जाणत्या राजाला या महाराष्ट्रात स्वतःच्या बळावर सत्ता मिळवता आली नाही. मी तर कधी कधी मी फार लोक टाळ्या वाजतात मी जेव्हा बोलतो, म्हणजे इथं काय फायदा आहे का नुकसान आहे या गोष्टीचा मी कधी विचार करत नाही.